जत तालुक्यातला सर्वात मोठा सेल आहे. तुम्हाला माझं पटत नसलं यांना विचारा, 1000 रुपयाला किती शर्ट?
पाच.
किती शर्ट?
पाच.
399 रुपयाला कॉलर टी शर्ट किती?
दोन.
आणि नाईट पॅन्ट किती?
दोन.
399ला. हे जाऊ दे सगळं, पोरांना आजकाल लागते जीन्स. जीन्स पॅन्ट 1000 रुपयाला किती देणार?
तीन.
ब्रँडेड का कसं?
ब्रँडेड.
एकदम टॉप क्वालिटी. माळी कलेक्शन, डफळापूर. अहो एवढंच नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 1000 रुपयाला 5 साड्या द्या, एवढी जबरदस्त ऑफर. तक्षशिला पैठणी असेल, नारायणी पैठणी असेल, फॅन्सी कॉटन साड्या असलेल्या परकर तर 100 रुपयाला एक, म्हणजे महिला मंडळाच्या जबरदस्त ऑफर. त्याचबरोबर लहान मुलं आणि मुलांमध्ये तर 200-200 रुपये ड्रेस आहे तो. मोठ्या मुलांचे शर्ट 1000ला 5, जीन्स पॅन्ट 1000 रुपयाला 3 ब्रँडेड जीन्स, आरमानी पॅन्ट 600 रुपयाला 2 आणि एकदम ब्रँडेड शर्टावर 50% डिस्काउंट आहे. त्याचबरोबर 399 रुपयाला 2 collar T shirt, night pant चांगल्या क्वालिटीच्या 399 रुपयाला 2. डफळापूरमधल्या जत रोडला असलेल्या या माळी कलेक्शनमध्ये sari, shirt, pant, men, woman, लहान मुलं, मुली एवढ्या सगळ्यांना कपडे घेण्याचा असेल 15 ऑगस्ट पर्यंत आहे, आजपासून सुरू झालाय. ब्लँकेट तर 990 रुपयाला 3 आहेत डबल साईज मध्ये. माळी कलेक्शन जे की डफळापूरमध्ये जत रोडला आहे. नंबर खाली दिलाय, तुम्हाला जर पत्ता माहित नसेल तर त्यांना फोन करून जावा. पण हा, तुम्ही चॅनलला फॉलो केला असेल तरच तुम्हाला सगळ्या ऑफर मिळणार. पटकन फॉलो करा आणि खरेदीला जावा.